बर, आता जे भाळवणीचा पैलवान आखाड्यात फिरतोय, 1-2 हजार रुपयाला ज्याला खेळायचं असेल तर त्याने खालूनच वर हात करा.
धाडगे आणि काय ते
चालू असलेल्या कुस्तीसाठी शिवाजीराव दुसुंगी कापूरवाडी यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस.
ज्यांचे कुस्ती याच्यात लावलेली आहे ते सोडून पैलवान या, नाही तर इकडे करताना परत तिकडे करताना बाकीचे पैलवान राहून जातील.
गोवर्धन शिंदे विरुद्ध ओंकार पाटील. आतमध्ये या, आपली कुस्ती लागते. गोवर्धन शिंदे साकतचा पैलवान, बरोबर का? आणि ओंकार पाटील कोल्हापूर अशी कुस्ती लागते. पैलवान ज्यांना आवाज दिलेला आहे त्यांनी लगेच कपडे काढून आत या, गाडीला हिटर द्या, आतमध्ये चला.
ए उचल लाल्या उचल.
जाहिरातवरील 11 नंबरची कुस्ती मयूर जपे विरुद्ध अंकित धुळगंड. आत चला. कृष्णा मस्के वाडिया पार्क तालीम विरुद्ध रोहित आजबे केडगाव. आत चला.
थांबा थांबा थांबा.
मयूर जपे आलेला आहे.
मध्ये घे, मध्ये घे, पाणी दे रे.
अंकित धुळगंड आत चला.
तेच ना मग
आतमध्ये लावताना आपण वर पुकारलं का? आले का?
आला ना, एक आला, दुसरा नाही आला. एक आलाय तिकडे उभा आहे तो.
2 मिनिटं होऊन द्या.
आता मोठ्या जोडीतला एखादा पैलवान आला असेल तर त्याने आखाड्यामध्ये या. अशोक भगत यांचे पिताश्री विष्णूजी भगत यांच्या स्मरणार्थ त्यांना एक 11,000 रुपयाची कुस्ती लावायची. मोठ्या जोडीतला कोणी पैलवान असेल तर त्यांनी आखाड्यात या.
हो बरोबर. सागर कोले कुकाणा विरुद्ध ऋषी लाटे नालेगाव. आतमध्ये. हो करा की टाळ्या. काय कुस्ती आहे हो. धरीन तिथं डाव आहे, करीन तिथं डाव आहे, करणारा तेवढा कमी लागतोय.
हा या पैलवानाच्या आता पॉइंटवर घ्या ना.
तात्या
पॉइंटवर घ्या, पॉइंटवर घ्या.
चालू असलेली कुस्ती पॉइंट वरती लागते. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल.
ही कुस्ती
उत्कर्ष कर्डिले बुऱ्हाणनगर विरुद्ध ओम धोनी अतुल मोरे अशी चालू असलेली कुस्ती पॉइंट वरती लागलेली आहे.
अतुल मोरे
पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल.
त्यांच्याकडे जा ना, माझी कुस्ती लावा.
दोघांच्याही अंगाची चिखला चिखल झालेली.
नंबर याची कुस्ती लावायची.
शिराळचं पोरग आहे ते चांगलं आहे.
टाळ्या करा एकदा दोघांसाठी टाळ्या. तास तास अर्धा अर्धा तास काढायचं सोपं नाही हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कर्ष कर्डिले विजय झाला. बुऱ्हाणनगरचा पैलवान या शिवदडीचा अस्सल मानाचा तुरान हिरा संपलेल्या कुस्तीत विजय झाला.
उत्कर्ष कर्डिलेसाठी सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी 500 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
त्याला द्या आवाज लय वेळचा आलेला आहे.
पैलवानाने अगोदर आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि मग बक्षीस घेण्यासाठी जायचं आहे.
आदेश भोसले आत या. आदेश भोसले, आदेश भोसले आलाय का? सिद्धार्थ कर्डिले हात वरती.
बाळासाहेब कर्डिले यांनी 500 रुपयांचं
सिद्धार्थ
आला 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 आला.
बक्षीस दिलेलं आहे.
हो आदेश आला
सन्माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी सुद्धा 1000 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
आला. तो काय तो
पडलेल्या पैलवानाला सुद्धा 1000 रुपयांचं बक्षीस
आला ना.
आदेश भोसले आलेला आहे, हात वरती आदेश.
साहेबांच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
जाहिरातवरील 5 नंबरचे कुस्ती सिद्धार्थ कर्डिले बुऱ्हाणनगर विरुद्ध आदेश भोसले वाडिया पार्क तालीम. एक तगडा कुस्ती.
सन्माननीय हनुमानजी कातोरे यांनी 200 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
किरण वांडेकर.
किरण वांडेकर आखाड्यावरती फिरायला लागलेला आहे. 5000 रुपये नवाला फिरतोय. जोड पाहिजे, पकडा कोणीतरी, नाही तर 5000 रुपये खिशात टाकून घेऊन निघून जायचा.
रोहित भुजबळ यांनी 500 रुपयांचं बक्षीस या पैलवानाला दिलेलं आहे.
थांबताय का जरा?
त्यांचे मनपूर्वक आभार. सन्माननीय पैलवान देवीदास कर्डिले यांनी सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
यश मदने आलाय. शुभम करपेल बॉलवान
त्यांचे मनपूर्वक आभार.
यश मदने आलेला आहे. शुभम करपे आज चला.
दत्ता पाटील तापकिरे यांनी 500 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
अगडगाव.
पैलवानाने ते घेऊन जायचंय 500 रुपयांचं बक्षीस.
आता जो आखाड्यामध्ये फिरतोय पैलवान, ज्यांच्या इथं आता कुस्त्या ठरवून लावलेल्या येतात, यांना काय त्यांच्या बरोबर काय खेळता येणार नाही.
अहो तो आला तर पाहिजे ना. कोण? अहो आज बेला एकट्याला घेऊन काय करता बाळासाहेब? इथं आलं पाहिजे ना.
बरोबर.
तो 4 आवाज दिले. आवे ना ह्यो किरण वांडेकर.
सरपंच सचिन दुसुंगे, कापूरवाडीचे सरपंच सचिन दुसुंगे हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
किरण वांडेकर आखाड्यावरती फिरायला लागलेला आहे. पकडा कोणीतरी, 5000 रुपये मला फिरतोय, जोड पाहिजे, नाही तर 5000 रुपये खिशात टाकून घेऊन निघून जायचा. पकडा कोणीतरी.
सचिन दुसुंगे आपला सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
हो,
वा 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 वा, भारी.
ए, झाले झाले.
बाहेरून कोणी बोलू नका. आणि बाहेरून कोणाला बोलायचं असलं तर प्रत्येकाने आपल्या आपल्या घरात एक एक असलं तयार करा. नुसत्या दुसऱ्याच्या मांडण त्या कवर बघताय.
ते आलं बरं का,
आपल्या मुलाच्या मांड्या बाजारातल्या भेंड्या, आपल्या मुलाच्या मांड्या गुळवाच्या दांड्या. आपल्या बी घरात एक एक तयार करा की असं.
हे आले, हे आली.
मयूर जपे हात वरती. नालेगावचा पैलवान अंकित धुळगण आलेला आहे. एक तगडा कुस्ती आता लागते. सौजन्य Bhingar bank, Bhingar urban bank यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती. चेअरमन जुडगे साहेब आपण आखाड्यावरती या, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. लय काय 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 म्हणला गड्या. सिद्धार्थ कर्डिले संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
वाजवा वाजवा थोडा.
भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन जोडगे साहेबाच्या वतीने किती रुपयाची?
11,000.
11,000ची आहे, पण ते मला म्हणले जर चितपट काटा 2 मिनिटात केले तर मी 15,000 देईन म्हणतात. हे कळतं का तुम्हाला? चितपट करा आणि ते काय बँकेच्या पैशातून दिलेलं नाही, त्यांनी स्वतःच्या खिशातून दिले, ते डोक्यात ठेवा, नाही तर तुमचा गैरसमज व्हायचा.
हो, चालू असलेली कुस्ती 11,000 रुपये इनामाची चालू असलेली कुस्ती. मयूर झोबे नालेगाव
वाजवणारे कुस्ती चितपट झाल्यानंतर वाजवायचं.
विरोध अंकित धुळगण मांडवा. एक तगडा कुस्ती.
आत्ताच्या कुस्तीसाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी 1000 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
हनुमान काढा ना पैसे जरा, कातुरे साहेब पैसे काढा जरा इथं का वर
खिशात हात घाला जरा,
पुढच्या लाईनला बसलेले इथं, मागच्या लाईनला बसायचं ना मग.
शबास आहे. खिशात हात घाला, पण आपापल्याच नाही तर शेजाऱ्याच्या खिशात हात घालायचा.
नाही नाही तर लांब अंतर आहे आमचं, तसं होणार नाही.
शबास आहे.
पुढे घ्या बाटली इकडे.
अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं म्हणून महाराष्ट्रातला भला मोठा आखाडा बुऱ्हाणनगरचा आखाडा, असं मैदान देखणं मैदान, सुंदर मैदान बुऱ्हाणनगरचं.
आता हे अलीकडचे 11,000 कुस्ती होऊ राहिली, पाहण्यासारखी कुस्ती. पहिलवान जरा खेळ दाखवा. चेअरमन साहेब कुस्ती जर आवडली तर अजून वाढून देणार आहेत.
निलेश उचाळे.
निलेश उचाळे आकड्यावरती फिरायला लागलेला आहे आणि वाघासारखा गुरगुरायला लागलेला आहे. पकडा कोणीतरी.
मग त्यांनीच नाही सांगितलं.
हे पहिलवान आखाड्यात फिरतोय, त्याला जोड नाही का?
सागर शेट घ्या इकडे.
किती रुपये फिरून राहिले?
पैसे कोण?
5000 रुपये पहिलवान फिरून राहिले, 5000 रुपये. ज्यांना कुस्ती करायची असेल तर त्यांनी आखाड्यात या.
5000 रुपये मला फिरायला लागलेला आहे. उचाळे पैलवान पकडा कोणीतरी.
हे कुस्ती पॉइंटवर. ज्यांचा निर्णय त्यांना कळत नाही का द्यायचा? आणि तो कुठे आहे मस्के? त्याला आवाज दिले किती?
सागर कोली, कोकाणा, ऋषी लांडे, नालेगाव आतमध्ये या.
मस्केला बोलून आलेला आहे.
मयूर धुळगण कुस्ती करा. ओहो, सोमनाथ राऊत यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
कुस्ती कुस्ती झाल्यानंतर वाजवत चला.